नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. 5 वर्षापूर्वी नवनीत राणांना पाठिंबा देऊन चूक केली असं म्हणत अमरावतीच्या सभेत शरद पवार यांनी नवनीत राणांवर निशाणा साधला. तर 5 वर्षापूर्वीची चूक आता सुधारायची आहे असेही शरद पवार म्हणाले. तर मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे. माझ्याकडून एक चूक झाली. 5 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली तेव्हा त्या निवडणुकीतील उमेदवाराला मतदान करा म्हणून मी जाहीर सभा घेतल्या. ती चूक दुरुस्त करण्यासाठी त्यांचं सार्वजनिक आणि व्यक्तिगत जीवन स्वच्छ आहे अशा बळवंतराव वानखेडे यांना विजयी करा हे सांगण्यासाठी मी इथे आला आहे, असं शरद पवार अमरावतीत म्हणाले. तृणमूल काँग्रेस पक्षाचे खासदार अभिषेक बॅनर्जी यांच्या घराची रेकी करणाऱ्याला मुंबईतून अटक करण्यात आली आहे. मुंबईतील माहीम येथून राजाराम रेगे या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं आहे. माहीममध्ये कोलकाता पोलिसांनी ही कारवाई केल्याचं समजतंय. मुंबईसह संपूर्ण देशाला हादरवणाऱ्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या वेळीस देखील राजाराम रेगे याचं नाव समोर आलं होतं. डेव्हिड हेडलीच्या संपर्कात असल्याने राजाराम रेगे याची तेव्हा चौकशी करण्यात आली होती. बॉलिवूड अभिनेता सलमान खान यांच्या घरावर नुकताच गोळीबार झाला. त्यानंतर मुंबई पोलीस तातडीने कामाला लागले. या प्रकरणाचा छडा लावला. त्याचवेळी या गोळीबार घटनेची जबाबदारी सोशल मीडियाच्या माध्यमातून बिश्नोई गँगने घेतली. मुंबई पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक केली. त्यानंतरही बिश्नोई गँगने आपले उद्योग थांबवले नाहीत. या गँगने बॉलिवूडनंतर राजकीय लोकांना लक्ष्य केले. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड या गँगच्या रडारवर आले आहेत. या गँगने त्यांना धमकी दिली आहे आणि लाखो रुपयांच्या खंडणीची मागणी केली आहे. सुरतला निघाल्यावर मुख्यमंत्रीपदाची उद्धव ठाकरे यांच्याकडून ऑफर आल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. तर ही ऑफर नाकारल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत भाजप नेत्यांना फोन केला असं सांगत एका वृत्तपत्राच्या मुलाखतीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा गौप्यस्फोट केला. तर आपण सरकार स्थापन करू, शिंदे यांच्या बरोबर का जाताय असा सवाल उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आला. याच दरम्यान आता उशीर झाला असल्याचं उद्धव ठाकरे यांना दिल्लीतून सांगण्यात आल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वृत्तपत्राच्या मुलाखतीतून सांगितलं. याच मुलाखतीतून अनेक मोठे गौप्यस्फोट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. शिंदे यांनी मुलाखतीत असेही सांगितले की महाविकास आघाडीच्या काळात देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, आशिष शेलारांना अटक करण्याचा डाव होता. तर लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे.